हिंगोली जिल्ह्यातील नदीकाठच्या एकाहत्तर गावांनी सतर्क राहावे. पुलावरून पाणी जात असताना पूल ओलांडू नये, जिल्हाधिकारी गोयल यांचे आवाहन. हिंगोली जिल्ह्यातील पुढील दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या एकाहत्तर गावांनी गावकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच पुलावरून पाणी जात असताना पूल ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. सर्व प्रकारच्या आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी केले आहे. हिंगोली जिल्ह्यातील मागील चोवीस तासात मोठा पाऊस झाला आहे. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून भोगाव, सावरखेडा, जडगाव, टाकळगव्हाण, शेवाळा यासह इतर ठिकाणी शेतकरी शेतातील आखाड्यावर अडकून पडले होते. नागरिकांना काढण्यासाठी रेस्क्यू टीम पाठवून त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. ज्या ठिकाणावरून माहिती मिळते त्या ठिकाणी तातडीने रेस्क्यू पथक पाठविले जात आहे. दरम्यान पुढील दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठी असलेल्या एकाहत्तर गावातील ना गावकऱ्यांनी सतर्क राहावे. कुठलीही अडचण आल्यास तातडीने प्रशासनाशी संपर्क साधावा. तसेच पुलावरून पाणी जात असताना पूल ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. पुलावरील पाणी ओसरण्याची वाट पाहावी. तसेच पुढील दोन दिवस शेतात पाहणी करण्यासाठी जाऊ नये, ज्यांच्यामुळे अचानक मोठा पाऊस व पूर आल्यास शेतात अडकून पडण्याची भीती राहणार आहे राहणार नाही. जिल्ह्यातील तिन्ही उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, क्षेत्रीय पातळीवर कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांनी व गावकऱ्यांनी स्थलांतरित करण्यासाठी मंगल कार्यालय, शाळा सज्ज ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी कुठेही गैरसोय होणार नाही याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जात आहे. पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग, नगरपालिका प्रशासनालाही समन्वय साधून काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. याशिवाय सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्याचा प्रशासन सज्ज असून नागरिकांनी कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये, स्वतःची काळजी घ्यावी, तसेच प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी केले आहे. अशी माहिती आज दुपारी एक वाजता प्राप्त झाली आहे.